येथे डॉक्टर अरुणा तिजारे यांच्या निर्णय कसे घ्यावेत या ऑडिओबुकचा सखोल आणि भावपूर्ण Review दिला आहे. निर्णयांच्या हिंदोळ्यावरचे स्थिर भाष्य. निर्णय कसे घ्यावेत, एक चिंतन. जीवनाच्या वाटेवर चालताना प्रत्येक वळणावर आपण एका अदृश्य युद्धात असतो. ते युद्ध म्हणजे निवड आणि निर्णय. डॉक्टर अरुणा तिजारे यांचे निर्णय कसे घ्यावेत हे ऑडिओबुक केवळ मार्गदर्शक तत्त्वे सांगत नाही, तर ते मानवी मनाच्या गुंतागुंतीच्या प्रवासाचा एक आरसा आहे. झंकार ऑडिओ कॅसेट्सने सादर केलेली ही कलाकृती श्रोत्यांच्या मनावर एक खोल आणि प्रगल्भ परिणाम सोडून जाते. वातावरण. हे ऑडिओबुक ऐकताना मनात एक प्रकारची शांतता आणि स्पष्टता निर्माण होते. जणू काही एखादा अनुभवी मार्गदर्शक जीवनाच्या वादळात दिशा हरवलेल्या प्रवाशाला हाताला धरून प्रकाशाकडे नेत आहे. याचे वातावरण हे चिंतनशील आणि आश्वासक आहे. गोंधळलेल्या मनस्थितीतून बाहेर पडून विवेकाच्या उंबरठ्यावर उभे राहिल्याचा अनुभव हे पुस्तक देते. कथेचा गाभा. निर्णय म्हणजे केवळ दोन पर्यायांपैकी एकाची निवड नव्हे, तर ती आपल्या भविष्याची बांधणी असते. डॉक्टर अरुणा तिजारे यांनी या पुस्तकात निर्णयामागचे मानसशास्त्र अतिशय सोप्या पण प्रभावी भाषेत उलगडले आहे. भीती, सामाजिक दडपण आणि धरसोड वृत्ती यामुळे निर्णयाची प्रक्रिया कशी विस्कळीत होते, इथपासून ते आत्मविश्वासाने घेतलेला निर्णय कसा तडीस नेला जातो, इथपर्यंतचा प्रवास यात मांडला आहे. हे केवळ व्यवस्थापनशास्त्राचे पुस्तक नसून ते जगण्याचे एक शास्त्र आहे. भावार्थाचा ठसा. या पुस्तकाचा प्रभाव अत्यंत हृदयस्पर्शी आहे. जेव्हा आपण आयुष्यातल्या कठीण प्रसंगांचा विचार करतो, तेव्हा हे पुस्तक आपल्या जखमांवर फुंकर घालते. लेखिकेने मांडलेले विचार श्रोत्यांच्या मनात एकाच वेळी धाडस आणि संयम निर्माण करतात. मी घेतलेला निर्णय चुकला तर, या भीतीच्या छायेत जगणाऱ्या प्रत्येकासाठी हे ऑडिओ बुक म्हणजे एक मानसिक आधारवड आहे. ऐकून संपवल्यानंतरही मनातील विचारांचे काहूर शांत होऊन एक तृप्त करणारी स्पष्टता मागे उरते. अभिवाचन आणि ध्वनी. झंकार ऑडिओची ही निर्मिती तांत्रिकदृष्ट्या आणि सादरीकरणाच्या दृष्टीने उत्कृष्ट आहे. अभिवाचक बेला शेंडे. स्वराचा पोत. अभिवाचकाचा आवाज गंभीर, आश्वासक आणि तितकाच संयमी आहे. शब्दागणिक बदलणारे चढावउतार श्रोत्याला विषयाशी खिळून ठेवतात. लय. मांडणीचा वेग अतिशय योग्य आहे, ज्यामुळे प्रत्येक मुद्दा मनात नीट झेरपायला वेळ मिळतो. पार्श्वसंगीत. अत्यंत सूक्ष्म आणि विषयाला पूरक असे संगीत वापरण्यात आले आहे, जे विचारांच्या प्रक्रियेत अडथळा न आणता उलट त्या विचारांना अधिक प्रगल्भ करते. थोडक्यात, निर्णय कसे घ्यावेत हे केवळ ऐकण्यासाठीचे पुस्तक नाही, तर ते अनुभवण्यासाठीचे एक सत्र आहे. डॉक्टर अरुणा तिजारे यांच्या लेखणीतील प्रगल्भता आणि झंकार ऑडिओचे दर्जेदार सादरीकरण यामुळे हे ऑडिओबुक प्रत्येक विचारी व्यक्तीच्या संग्रही असायलाच हवे. जर तुम्ही आयुष्याच्या अशा वळणावर असाल जिथे दिशा अस्पष्ट आहे, तर हे ऑडिओबुक तुम्हाला तुमचा स्वतःचा ध्रुवतारा शोधायला मदत करेल. हे केवळ ऐकू नका, तर ते आत्मसात करा, कारण तुमचे निर्णयच तुमचे नशीब घडवणार आहेत. रेटिंग 5 तारे. शिफारस प्रत्येक वयोगटातील व्यक्तीसाठी, विशेषतः ज्यांना आयुष्यात बदलाची ओढ आहे त्यांच्यासाठी.